की आम्ही घटना बदलतोय. घटना बदलायचं कोणाच्या स्वप्नातही नव्हतं. एक अतिउत्साही माणूस त्यांनी बरगडला आणि तीच कॅसेट विरोधकांनी वाजवली, मोठा मुद्दा केला.
विरोधकांनी त्याचा मोठा मुद्दा केला.
पृथ्वी तलाव मनुष्य आहे तोपर्यंत तरी घटना बदलायचा काही विषयच येत नाही. पण ते आम्ही सक्सेस झालो नाही सांगण्यामुळं, त्यामुळे हे अपयश आलं. जिल्ह्यातले पालकमंत्री यांनी पण नैतिकता घेतली पाहिजे. नुसते देवेंद्र फडणवीसांच्या चुका आहेत तर काही शक्यच नाही.
नमस्कार, मी विष्णू सानप, letsup मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. लोकसभेचा निकाल लागलेला आहे आणि आता सत्ता स्थापनेसाठीची लगबग दिल्लीमध्ये सुरू आहे. नरेंद्र मोदी हे शपथ घेतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र प्रत्यक्षात आता काय होतं ते येणाऱ्या 1-2 दिवसात कळेलच आपल्याला. या देशभरात आणि महाराष्ट्रामध्ये जी लोकसभा झाली आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला जे अपेक्षित यश हवं होतं ते मिळालं नाही. याचे काय कारण आहेत, काय याचं आत्मपरीक्षण भारतीय जनता पार्टी करणार का, NDAचे जे घटक पक्ष हे करणार का, या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी माझ्या सोबत आहेत माजी खासदार संजय नाना काकडे. तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, जे अपेक्षा होती तुमची 400 पारची NDAची अर्थात, पण असं काही घडलं नाही आणि 250च्या आत भारतीय जनता पार्टीच्या सीट आल्यात. कशी याच्यावर काय तुमचं पहिली प्रतिक्रिया?
हे बघा, भारतीय जनता पक्षाने 400 पारचा नारा लावला होता, हा वस्तुस्थिती आहे. आणि कुठलाही पक्ष हा कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य जागृत करण्याकरता आपल्या ज्या अपेक्षेपेक्षा जास्त आकडा सांगतात आणि डिक्लेअर करतात की कार्यकर्ते प्रत्येक मतदारसंघात आपल्या 400 न्यायचेत, प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला काम करावं लागेल. त्यामुळं एक भारतीय जनता पक्षाची एक ते नियोजन आणि प्लॅनिंग होतं किंवा 400 पार करायचं, 400 मग 350 375 पर्यंत आकडा जाईल. तो आला 241, 240 आला. ही वस्तुस्थिती आहे. परंतु आपण जर मागं जाऊन पाहिलं तर 278 म्हणजे 1978 सालापासून, 1978 सालापासून कंटिन्यू 3 टर्म म्हणजे 15 वर्ष सत्ता स्थापनेचा अनुभव कोणा आजपर्यंत भारतातल्या जनतेने कोणालाही संधी नाही दिली जी आम्हाला दिली. एवन आपण नवीन नवीन बघू, 2004 साली भारतीय जनता पक्षाच्या अटल बिहारी वाजपेयींचं सरकार, भारतीय जनता पक्षाचं सरकार गेलं आणि काँग्रेसचं सरकार 2004 158 आमदार त्यांचे होते, 158 आमदार. त्याच्यानंतर 2009ला त्यांचे 203 आमदार झाले, म्हणजे खासदार झाले, सॉरी खासदार झाले, 203 खासदार झाले. त्याच्यानंतर म्हणजे तिसऱ्या टर्मला डायरेक्ट 50वर आले ते, एकदम 50वर आले. वास्तविक मनमोहन सिंगचं सगळ्यांचं म्हणणं होतं जाणकारांचं काम चांगलं आहे, काम खूप त्यांनी चांगलं इकॉनॉमी वाढवली, अमुक केलं तमुक केलं, सगळे चांगलं होते, सगळे चॅनल चांगले होते. कुठल्याही चॅनलला वाटत नव्हते की त्यांची एवढी खालची पातळी ओलांडेल. एकदम 50वर आले, 42 44वर आले, किती 202 वरून. कारण ते 10 वर्षात निगेटिव्ह फॅक्टर असतो.
आमच्या बघा 2014ला आमचे 273 होते, 19ला 303 होते. 15-10 वर्षानंतर तिसऱ्यांदा आम्ही 240वर आलो, म्हणजे 15% फक्त आमचे खासदार कमी आले.
पण हे अपेक्षित होतं का?
त्याचं कारण अपेक्षित नव्हतं. अपेक्षित पराजय कोणाच्याच अपेक्षित नसतो किंवा कमी सीट कोणाला अपेक्षा नसती आणि करूही नाही कोणी अपेक्षा. ह्याचं कारण असे आहे की कुठंतरी आमच्या भारतीय जनता पक्षाचे एक दोन लोक, एक खासदार असं बरगळला, बरगळला म्हणणंच योग्य राहील वाक्य, वेडागत बरगळला की आम्ही घटना जी स्थापन केली बाबासाहेब आंबेडकरांनी जे, त्याच्यात बदल करण्यासाठी. आणि ही वस्तुस्थिती त्याच्या वैयक्तिक मत होते, भारतीय जनता पक्षाचं कुठलंही ते मत नव्हतं, पण त्यालाच विरोधकांनी मोठं टार्गेट केलं. आणि आम्ही ज्या ज्या राज्यामध्ये कमी झालो आम्ही तिथं बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग मोठा होता. उत्तर प्रदेशमध्ये आम्ही आश्चर्यकारक आमची 30 सीट कमी झाली. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती काशीराम 2 वेळा मुख्यमंत्री झाले, मायावती 2 वेळा मुख्यमंत्री झाले. त्यामुळं आम्हाला हा मोठा फॅक्टर झाला की आम्ही घटना बदलतोय. घटना बदलायचं कोणाच्या स्वप्नातही नव्हतं. एक अतिउत्साही माणूस त्यांनी बरगळला आणि तीच कॅसेट विरोधकांनी वाजवली, मोठा मुद्दा केला आणि त्या राज्यातच आम्ही निगेटिव्ह झालो.
विरोधकांनी त्याचा मोठा मुद्दा केला.
जिथं आता बघा आम्ही तेलंगणामध्ये 408 झाले, मध्य प्रदेशमध्ये 28 होते मागच्या वेळेस, 29 पैकी 29 आले, गुजरातमध्ये 24, 25 पैकी 24 आले. म्हणजे काही राज्य, ओडिसामध्ये 21 पैकी 20 आले. काही राज्यांनी जिथं हा फॅक्टर की जिथल्या राज्यामध्ये वस्तुस्थिती जनतेला कळेल की बाबा हा एक खासदार बरगळलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा काही संबंध नाही. तसंच फॅक्टर महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा घटक खूप मोठा आहे आणि आम्ही प्युअरली अपयशी ठरलो की त्यांना सांगण्यासाठी आम्ही त्यांना पटवून देण्यात की बाबा हे असं हे सगळे अफवा आहेत, खोटं आहे. भारतीय जनता पक्ष कधी, भारतीय जनता पक्ष नाही, कधी कुणीही जोपर्यंत पृथ्वी तलाव भारत पृथ्वी तलाव मनुष्य आहे तोपर्यंत तरी घटना बदलायचा काही विषयच येत नाही. पण ते आम्ही सक्सेस झालो नाही सांगण्यामुळं, त्यामुळे हे अपयश आलं. हे अपयश आम्ही म्हणतो, परंतु वस्तुस्थिती पाहिली 10 वर्षाचा फॅक्टर तिसऱ्यांदा लागोपाठ पंतप्रधान होण्याचे जे स्वप्न हे भारतीय जनता पक्षाचं 78 नंतर पहिल्यांदा असं घडलंय, लागोपाठ 3 वेळा एका पक्षाचा मुख्य पंतप्रधान व्हायला निघालेलं आहे.
निश्चित. महाराष्ट्रामध्ये असं वाटत नाही का की 23 वरनं थेट 9 जागेवर आले, हे कुणाची जबाबदारी आहे, कुणामुळे झालं, कोण या पराभवाची जबाबदारी घेणार आहे?
त्याच्यामध्ये नैतिकता आमच्या देवेंद्र फडणवीसांनी खूप मोठ्या मन ठेवून नैतिकता ही देवेंद्र फडणवीसांनी घेतली, परंतु त्यांनी एकट्याने न घेता भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्ष असतील, देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, चंद्रकांतदादा पाटील सोलापूर असतील, अमरावती असतील किंवा त्या त्या जिल्ह्यातले पालकमंत्री यांनी पण नैतिकता घेतली पाहिजे. नुसते देवेंद्र फडणवीसांच्या चुका आहेत तर काही शक्यच नाही.
नेते म्हणून कोणी घेतली पाहिजे? देवेंद्र फडणवीस आहेत, दुसरे महाराष्ट्रातले नेते म्हणून कोणाची ही जबाबदारी नेमकी? या पराभवाला कोण आहे?
ते प्रत्येक जिल्ह्यातला कार्यकर्ता, प्रत्येक जिल्ह्यातला नेता, उदाहरणार्थ आपण घ्यायचं म्हटलं तर अमरावतीमध्ये रवी राणाची नवनीत राणा पडले, तिथल्या पालकमंत्री असेल, तिथला जिल्हाध्यक्ष असेल, तिथले आमदार असतील, हे सगळ्यांची नैतिकता असती. ही पक्ष नेतृत्व म्हणून त्यांचा मोठेपणा आहे देवेंद्र फडणवीसांचा की बाबा मी वैयक्तिक जबाबदारी घेतो. अजितदादांचा वय मी मान्य करतो की अजितदादांनी पण स्वतः जबाबदारी घेतली की बाबा मी जबाबदार आहे या पराभवाला सगळ्या, परंतु एकटा कॅप्टन कधीही पराभवाला हे नसतो. जसं एकट्या जिंकण्याला मी जिंकलो, देवेंद्र फडणवीसांच्या मला आठवते चांगलं, देवेंद्र फडणवीस अध्यक्ष होते महाराष्ट्राचे, प्रदेशाध्यक्ष 2014ला. त्या काळात आमची जवळजवळ 22-24 खासदार निवडून आलते आणि आमच्या घटक पक्षाचे म्हणजे शिवसेनेचे 18 खासदार होते. आज शिवसेना 9वर आली, अर्ध्यावर आली. 18 खासदार म्हणजे दोन्ही मिळून आमचे 41-42 खासदार असतानाही देवेंद्र फडणवीस म्हणले नाही की माझ्यामुळे एकट्यामुळे आले. त्यामुळे एकट्याला अपयश किंवा यश हे एकट्याचं कोणाचं नसतं, टीमवर्क असती. त्या टीमवर्कनी पहिला हक्क बनतो की कॅप्टननी की बाबा मी जबाबदार आहे, परंतु नैतिकता ही सगळ्यांची असती असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री, प्रत्येक विधानसभा वाईज तिथल्या भाजपचे कार्यकर्ते आणि आमदार सगळ्यांची नैतिकता ही पराभवाला सगळे नैतिक जबाबदार आहात.
तुम्हाला काय वाटतं, आता अमित शहांची अशी बातमी कळते की त्यांनी सांगितलं की फडणवीसांनी थोडंसं आता थांबावं, काही दिवस शपथविधी वगैरे होऊ द्यावा आणि त्याच्यानंतर हा निर्णयावर आपण विचार करू असं शहांकडून त्यांना निरोप आल्याचं समजतंय. तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांनी ही नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा द्यायला पाहिजेत की पदावर राहिलं पाहिजेत?
नाही, मला वाटत नाही त्यांनी राजीनामा द्यावा. मी त्यांना परवा सुद्धा, सॉरी, कालच दुपारी मी त्यांना 5 वाजता फोन केला होता, ते दिले होते. मी त्यांना ठामपणे सांगितलं की साहेब आपण राजीनामा देण्याची काही गरज नाही आहे. जेव्हा 2014ला आपल्या पक्ष म्हणजे आपल्या अध्यक्षतेमध्येच लोकसभा झाल्या तेव्हा आम्ही जिंकलो. 2019ला तेच मुख्यमंत्री असताना आम्ही जिंकलो. काम करणारा, धडपड करणारा, धावपळ करणारा नेहमी नेता ह्याचे निर्णय काही चुकतात. ह्याचा अर्थ मागं जे कर्तृत्व केलेलं आहे ते झाकलं जाऊ शकत नाही. आणि हे जेव्हा अपयश येतं किंवा यश येतं, हे सगळं जसं आम्ही आता म्हणतो 2 वेळा देवेंद्र फडणवीस असताना पण दोन्ही लोकसभेत तेच नेते होते. पहिल्या 19च्या लोकसभेमध्ये ते स्वतः अध्यक्ष होते, प्रदेशाध्यक्ष होते. बघा आपण तेव्हा ते आले तर ते म्हटले नाही मी आणले निवडून. संपूर्ण सगळ्यांनी काम करून वळले. 19ला ते मुख्यमंत्री असताना 23 खासदार आले, म्हणजे 85% राईट्स होतं आमचं निवडून उभं राहिलेले खासदारांचं निवडून 85%. तेव्हा पण ते म्हणले नाही माझ्यामुळे आले. आत्ता त्यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजे बावनकुळे अध्यक्ष होते, बावनकुळेंची पण नैतिक जबाबदारी येते, पण त्यांनी मान्य केली की आम्ही सगळ्यांची चूक आहे, आम्ही सगळ्या आता सुधारून घेऊ. माझं स्वतःचं म्हणणं आहे की काहीही गरज नाही राजीनामा द्यायची. आणि एवढं काय आताचं की उत्तर प्रदेशमध्ये पण कमी झालो आम्ही, राजस्थानमध्ये पण कमी झालो, महाराष्ट्रातही कमी, 3 राज्यात, कर्नाटकमध्ये पण आम्ही कमी झालो. असं नाही की फक्त एका राज्यामध्ये कमी झालोय.
तुम्ही आता देवेंद्र फडणवीसांना असं म्हणले, तुम्ही फोन केला, त्यांच्याबद्दल सांगितलं की काही राजीनामा द्यायची गरज नाही, पण इतर भाजप नेते गप्प दिसत आहेत, फारसे त्यांच्या मदतीला येताना दिसत नाही.
बिलकुल गरज
तेच देवेंद्र फडणवीस त्यांनी अनेकांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्रीपद दिलेत, मात्र तेच नेते कुठेतरी आता या संकटाच्या काळात त्यांची बाजू घेताना दिसत नाहीत, बोलत नाहीत. तुम्ही आता जसं धडधड बोलताय तसं बोलत नाहीत भाजपचे नेते.
काय असतं माहिती का, आत्ता तुम्ही माझ्याकडे आलात, मी माझी प्रतिक्रिया देतोय. आज उद्या देवेंद्र फडणवीसांच्या आता गिरीश महाजनकडे कोणी गेलं ते सांगतील बावनकुळे साहेबांनी स्पष्ट केलं, बोर्ड लावले बॅनर नागपूरला, बावनकुळे साहेबांनी सांगितलं ना किंवा नाही आमची इच्छा आहे राजीनामा देऊ नये आणि देऊच नाही आणि आम्ही स्वीकारणार पण नाही. असं प्रत्येकाला जेव्हा समोर मीडिया जाते तेव्हा बोलतो ना माणूस.
तर महाराष्ट्र भाजपच्या मनात काय चाललंय नाना?
महाराष्ट्र भाजपच्या मनात मी आज उपाध्यक्ष म्हणून सांगतो, महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष मी आत्ता सुद्धा आहे, आजही आहे. मी असं सांगतो की महाराष्ट्राच्या कुठल्याही भाजपाच्या कार्यकर्त्याला, नेत्याला असं वाटत नाही की राजीनामा द्यावा, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्यावा असं कोणालाही वाटत नाही, असं मी ठामपणे सांगू शकतो. कारण मी सगळ्यांशी बोलतोच, नेहमीच बोलतोय सगळ्यांशी. चंद्रकांत दादांशी मी परवा बोललो, काल मी साहेबांशी बोललो, देवेंद्र फडणवीसांशी, बावनकुळे साहेबांशी बोललो. म्हणजे की कुणालाही वाटत नाही देव, काही कारण पण नाही की बाबा आत्ता विधानसभा आलेल्या आहेत आणि तुम्ही सांगा देवेंद्र फडणवीस ज्यांना महाराष्ट्र पूर्ण माहिती आहे आणि सगळ्या खाचाखोचा माहिती आहेत, असं अचानक त्यांनी पक्षाचे एक्झिट होणं मेन काम ह्याच्यातनं हे मला योग्य वाटत नाही. आणि आत्ता पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून परत पूर्वीचं वैभव आम्ही प्राप्त करू. महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर आम्ही परत आत्ता एक मुद्दा फक्त महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे. जरांगे पाटलांचं मुळं आम्ही पश्चिम मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं आम्ही थोडासा साईड बॅक बसला आम्हाला. हे जे घटना बदलचा आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झालेला आहे, त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे.
या सगळ्या कारण असं आहे की याच्यात आमचा पराभव झाला. आम्ही पराभव मान्य करतो, देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण मान्य केला, परंतु येणारा काळ हा आमच्यासाठी नक्की सुवर्ण असेल. मी कालही सांगितलं साहेबांनी की साहेब आपण काही चिंता करू नका, आपल्या महाराष्ट्रात आपले 104 खासदार आमदार आहेत, 105, नक्कीच आपण हा संख्या वाढवू. अजून 6 महिने आहेत, 6 महिने आपण दिवस रात्र मेहनत केली तर मला वाटत नाही काय अडचण येईल महाराष्ट्रात.
नाना, तुम्ही प्रेडिक्शन करता ते अनेकदा खरं ठरतं. तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस राजीनामा देतील?
देऊ नये असं मला वाटतं.
देतील असं त्याच्यावर टाळताय तुम्ही?
नाही, मला काय वाटतं ते मी सांगतो ना, त्यांनी काय करावं हे मी नाही सांगू शकत.
ठीक आहे.
मला वाटतं देऊ नये. आणि मी त्यांना माझ्या वतीने जेवढं बोलायचं तेवढं मी बोलून झालंय माझं. मी की बाबा साहेब अशा गोष्टींनी काही होत नाही.
अनेक दिग्गज जे नेते होते महाराष्ट्रातले, कपिल पाटील असतील, भारती पवार असतील, हे तर मंत्री होते केंद्रामध्ये, राज्यमंत्री, त्यांचा पराभव झाला. सोबत पंकजा मुंडे ज्या मास लीडर म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा वावर होता किंवा असतो, त्या पराभवाला कोणाला जबाबदार ठरता तुम्ही? काय कारण आहे, काय फॅक्टर आहे तिथे?
पंकजा मुंडेंचा पराभवाला त्या स्वतः सुद्धा जबाबदार नाही आहेत. तिथं सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येऊन जरांगे पाटलांचे 3 तालुके आहेत त्यांच्या लोकसभेमध्ये आहेत आणि जरांगे पाटील कुठेतरी दुखवले गेले होते आणि तिथल्या समाजाचा म्हणजे तिथं माझ्या माहितीप्रमाणे मला जे नॉलेज आहे तिथं 30% दलित समाज आहे, 22% मुस्लिम समाज आहे, 27% मराठा समाज आहे आणि मग इतर समाज बाकी 25%. तर इतर समाजाच्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन जरांगे पाटलांनी मराठा समाज एकत्र केला. बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवरनं वाद झाल्यामुळं तिथं तो समाज एकवटला आणि मुस्लिम समाज आमच्या विरोधात पूर्वीपासून होता आहे आणि पुढं कदाचित राहू शकतो, काही काही घटक त्यातले. या तिघांचं कॉम्बिनेशन होऊन खूप छोट्या मताच्या फरकाने एवढं सगळं आम्हाला म्हणजे आश्चर्य वाटतं की एवढं सगळं एकत्र होऊन सुद्धा आम्ही फक्त 6,000 मतांनी पडलो. म्हणजे बऱ्याच घटक यातले पंकजाताईंना पण मानत होते, त्याचा मोठा पराभव झाला असता. 6,000 मतांनी आमचं पहिलं सीट येते पडलं 6,000 फरकाने. हे सगळं जरांगे पाटलांनी एवढं वादळ उठून आम्ही फक्त 6,000 मतांनी पंकजाताई पडले. त्यामुळं पंकजाताईंचा पण पराभव झाला. एवढ्या मोठ्या शक्तीविरुद्ध फक्त 6,000 मतांनी आम्ही पडलो. आपण नैतिक जबाबदारी तर सगळ्यांनाच घ्यावं लागते. त्यामुळं येणारा काळ पंकजाताई या गोष्टी ज्या काही चुकल्या असतील त्यांच्या चुकल्या असतील तर त्या सुधारून खूप मोठी भरारी घेऊ शकतील.
असं वाटतं का नाना की आता पुन्हा एकदा जे भारतीय जनता पार्टीमध्ये जे वावर होता ज्यांचा, पंकजा मुंडे असतील किंवा इतर जे काही जुने नेते होते, त्यांना ऍक्टिव्ह करण्याची आता सध्या गरज आहे?
सगळेच ऍक्टिव्ह आहेत, कुणी ऍक्टिव्ह नाही असं तुम्हाला वाटतं का? पंकजाताईंना आम्ही तिकीट दिलं पक्षाच, बरोबर आहे, ते ऍक्टिव्ह होते. खडसे साहेबांच्या सुनाला आम्ही तिकीट दिलं, ते ऍक्टिव्ह होते.
आता ऍक्टिव्ह कोण नाहीये? खडसे साहेबांच्या घरात तिकीट दिलं, ते म्हणले पण आता कुठल्या नेत्यांना ऍक्टिव्ह करायचे तुम्ही सांगा, मी त्याचं उत्तर देतो. सगळे ऍक्टिव्ह.
खडसे साहेब पुन्हा ऍक्टिव्ह होतील का तुम्ही भारतीय जनता?
खडसे साहेबांच्या घरात सुनाला तिकीट दिलं ना, आपण निवडून आले ते म्हणजे ऍक्टिव्हच आहेत ते. जर ते ऍक्टिव्ह नसते तर त्यांची सून आली असते का निवडून? आपण म्हणतो तिथं गिरीश महाजनना पूर्णपणे आम्ही जळगावमध्ये टाकलो होतं, तिथनं स्मिता वाघ निवडून आले, ते तुम्हालाही माहिती आहे, चांगल्या मताधिक्याने आले. तशा खडसेताई पण आमच्या जवळजवळ 1.5 लाखापेक्षा जास्त फरकाने निवडून आल्या. खडसे साहेब ऍक्टिव्ह राहिल्याशिवाय ते निवडून आले का? त्यामुळं त्यांना ऍक्टिव्ह पक्षाने आधीच सांगितलं होतं आणि ते होत आहेत आणि होतील आणि पुढेही राहतील ऍक्टिव्ह.
त्यांना एक असा एक मोठा वर्ग आहे की त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पार्टीसोबत आले होते, मात्र अजित पवार आल्यानंतर थोडंसं गणित बिघडलं आणि भारतीय जनता पार्टीचा जो कमिटेड वोटर होता तो थोडासा दुखावला गेला. हे अनावश्यकपणे अजित पवारांसोबत भारतीय जनता पार्टीने युती केली, असा एक मोठा वर्ग आहे. तर काय सांगाल यावर?
नाही बघा, माझ्या माहितीप्रमाणे दादा आमच्या पक्षात आल्यानंतर आमची थोडी ताकद वाढली तर म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, बारामतीकरांनी त्यांच्या त्यांच्या नातेवाईकांमध्ये जो काही निर्णय घेतला तो सगळ्या जगाला माहिती. आणि दादांनी स्वतःही कबूल केलं की बारामतीमध्ये मला कधी असं वाटत नव्हतं असा निर्णय होईल. आम्हाला अजितदादांचे जे बाकीचे तटकरे साहेब निवडून आले, बारामती सुनील दादांच्या आमच्या वहिनी पडल्या, तटकरे साहेब निवडून आले. एक इकडचं सीट होतं आपलं कुठलं धाराशिव, तिथं 2-3 टर्म शिवसेनेचा नगरसेवक होता, म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेनेचा खासदार होते, सॉरी. त्यामुळं आम्हाला त्यांचा फायदा झाला नाही असं नाही म्हणतात, किंवा आमच्यातल्या भारतीय जनता पक्षातलं कुणी नाराज किंवा कुणी उदास नव्हतं. प्रत्येक पक्ष आपापली ताकद वाढवायला जातो, त्यामुळे त्यांना आम्ही पक्षात घेतलं होतं. आजही त्यांच्याबरोबर आजही सगळे आमदार आहेत तसेच. आपण म्हटलं, मी पण माहिती घेतली की दादांच्या याला 4 आमदार नव्हते. अहो, सुनील टिंगरे दादांना सोडू शकतो का हे सगळ्यांना माहिती नाही, सोडू शकणार. धर्मराव बाबा आत्राम ते आजारी होते, त्यामुळे दादांची ताकद आहे अशी आहेच आहे. स्थानिक निवडणुकात 2 मातब्बर उभा राहिले तर एकाला पडावंच लागतं, एक पराभव होतोच आणि दुसरा जिंकतो. त्यातनं दादाही सावरले जातील आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये दादांचे आमदार जे आहेत ते तेवढे निवडून आमदारचे भारतीय जनता पक्षाच्याही काही लोकांना निवडून आणण्यामध्ये दादांचा मोठा सहभाग असेल.
तुम्ही मान्य केलं की दादांचा तुम्हाला फायदा झालेला आहे, मात्र अमोल मिटकरी त्यांचे आमदार ते असं म्हणतात की आम्हाला खडकवासल्यात फक्त थोडाफार लीड भेटला, पण भारतीय जनता पार्टीचा आम्हाला मदत झाली नाही बारामती लोकसभामध्ये.
याच्यावरती भारतीय जनता पक्षाची मदत झाली नाही असं म्हणता येणार नाही, कारण याच्यावरती दादांनी स्वतःच कालच प्रेस कॉन्फरन्स मी त्यांची पाहिली. काल दादा स्वतःच म्हटले त्याच्यावरती की मतकरींचं ते स्वतःचं वैयक्तिक मत असेल. मी पूर्ण महाराष्ट्रात जिथं माझे चारी पाचही उमेदवार तिथं मी माहिती घेतली आणि भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या लोकांनी काम केलं. दादांनी स्वतःनी ॲग्री केले. जर नेता असं म्हणत असेल तर एखाद्या आमदाराबद्दल मी काही स्टेटमेंट देणं योग्य वाटत नाही, कारण आमचा घटक पक्षच आहे. मी काय बोलणार ते काय बोलणार ह्या गोष्टीत आता आम्हाला जायचं नाही आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील, विधानसभा असतील, हे एकत्र लढायचे, हे आम्ही दृष्टिकोन ठेवतो आता सध्या.
एकत्र लढल्या जातील?
नक्कीच एकत्र लढावंच लागतील. आणि मी असं पक्षाला सांगणार आहे की महानगरपालिका एकत्र लढणं आपल्याला खूप गरजेचं आहे. महानगरपालिका हा बेस असतो. आज पुणे शहरात आम्ही निवडून जे आलो, मुरली मोहोळ जे आले निवडून, हे निव्वळ महानगरपालिकेचा बेस होता आमचा ठामपणे. त्या ठाम बेसमुळं आम्ही निवडून आलो. तुम्ही बघितलं 95-96 नगरसेवक आमचे होते.
मला त्याच त्याच
त्या नगरसेवकांच्या जीवावरती आमचे 4-5 आमदार निवडून आले. आणि हा सगळा मोठा संच असल्यामुळं आम्ही ठीक आहे, मागच्या अनिल शिरोळे 3.5 लाखांनी निवडून आले, बापट साहेब 3,65,000 मतांनी निवडून आले, मुरली मोहोळ 1,20,000 मतांनी आले, परंतु ते आले निवडून.
पण ते मताधिक्य कमी झालं हाच मला प्रश्न विचारायचा होता.
मताधिक्य कमी मी सांगितलं, मताधिक्य कमी होण्यासाठी मुस्लिम समाज सुद्धा पुणे शहरामध्ये भरपूर आहे, जो आम्हाला आमच्या बरोबर आला नाही यावेळेस.
का बरं नेमकं झालं?
मागच्या वेळेस होता बरोबर आमच्या. बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा घटक सुद्धा मोठा आहे, तो सुद्धा आमच्यावर आला नाही, त्यामुळे आमचं मताधिक्य घटलं इथं. परंतु आमचा जो हा संच आहे महानगरपालिकेचा जो, त्यामुळं आम्हाला एकदम इझी गेलं निवडून यायला इथं. आपण बघितलं असेल की कुठलाही गाजावाजा नव्हता, कोणाच्याही मोठ्या सभा न होता सुद्धा आम्ही पुणे शहरामध्ये हे जिंकलं. कारण 98 नगरसेवक, आमचा जो गल्लीबोळातला बेस आहे हा बेस भयंकर स्ट्रॉंग आहे. ह्या बेसमुळं आमची खासदारकी इथं सहजासहजी सोपी निवडून आली. पिंपरी चिंचवडमध्ये आमच्या महानगरपालिका होती. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमुळं सुद्धा आम्हाला श्रीरंग बारणेंना निवडून आणता आलं. ठाणे महानगरपालिका आमच्याकडे होती. ठाणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा लक्षात घ्या की आम्ही 2 आमदार खासदार आमचे तिथनं निवडून आले. मुंबई महानगरपालिकामध्ये बऱ्यापैकी आमचं संख्याबळ होतं, तिथं 2 खासदार आमचे निवडणूक आले. ह्याच्यावरून औरंगाबाद महानगरपालिका आमची होती, तिथं आमच्या घटक पक्षाचं खासदार निवडून आला. ही महानगरपालिका ह्या खूप महत्त्वाच्या असतात, म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आम्ही सगळ्यांशी युती करणार आहोत. म्हणजे युती करण्याचं मी तरी सुचवणार आहे, ॲज अ महाराष्ट्र उपाध्यक्ष या नात्याने मी हे सुचवणार आहे की आपण सगळ्या महानगरपालिकांमध्ये युती करावं लागेल आपल्याला, कारण महानगरपालिका हा खूप मोठा बेस असतो, तिथनं कार्यकर्ता घडतो जो लोकसंख्या आणण्यासाठी हे करतो, प्रवृत्त करतो की प्रत्येक गल्लीबोळामध्ये काम नगरसेवकाचं असतं आणि प्रत्येक गल्लीबोळात पक्ष पोचला की त्याचं रूपांतर मतदानामध्ये होऊन ते आमदार आणि खासदाराला फायदा होतो. त्यामुळं मी असं पक्ष नेतृत्वाला सांगणार की आधी महानगरपालिकेच्या निवडणुका घ्या आणि मग विधानसभेच्या निवडणुका घ्या. महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आपण पूर्णपणे क्षमतेने, ताकदीने आपण उतरलो तर आम्ही येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये बऱ्यापैकी महानगरपालिका निवडून आणण्यात यशस्वी होऊ. त्याचं रूपांतर होईल की महानगरपालिका निम्म्यांपेक्षा जास्त खासदार हे महानगर आमदार येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदार महत्त्वाचे असतात. कारण पुणे शहरामध्ये 6 आमदार आहेत, पुणे महानगरपालिकेत 8 आमदार आहेत, मुंबई महानगरपालिकेमध्ये 36 आमदार आहेत, ठाणे महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 12-15 आमदार आहेत, नाशिक महानगरपालिकेत 4 म्हणजे महानगरपालिकेच्या सगळ्या आमदारांचा हिशोब केला तर जवळजवळ 125-150च्या आसपास आमदार हे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये निवडून येतात. त्यामुळे महानगरपालिकांच्या निवडणुका पहिल्या झाल्या आणि तिथं आम्ही पूर्ण सगळ्या आमच्या तिन्ही पक्षांबरोबर युती, दोन्ही पक्षांबरोबर युती केली आणि ते चांगलं यश आलं की नक्कीच येणारी विधानसभा पण आम्हाला सोपी जाईल.
तुमची पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून ताकद आहेच, पण तुमची एक स्वतंत्र एक वेगळी ताकद आहे. अनेकांचं असं चर्चा सुरू होते, कुजबूज होते की नाना हे काही प्रचारात दिसत नाही, पण तुमची यंत्रणा कशी कार्यरत होती अण्णांसाठी?
बघा, माझी यंत्रणा म्हणजे माझी वैयक्तिक नाही, पक्षाची यंत्रणा तीच माझी यंत्रणा आहे. आपण जर बघितलं असेल तर जे म्हणत असेल कुणी असं की माझी यंत्रणा, तिथल्या यंत्रणेमध्ये सगळीकडे मेजर लीड दिलाय आम्ही. मी जर का माझ्या यंत्रणेमध्ये किंवा पक्षामध्ये नाराज असती तर मग इतर जागी तर सगळे पराभव झालेत उमेदवार, इथंही पराभव झाले असतं ना. सरळ सरळ गोष्ट आहे की बाबा सगळ्यांचंच म्हणणं आहे की मला मानणारा 50% नगरसेवक आहे, 50 नगरसेवक आहे, त्यांनी काम नसतं केलं. माझ्या कुठल्या नगरसेवकाची इथं लीड नाही आहे दाखवून द्या तुम्ही.
तुम्ही काय इंटरेक्शन द्या त्यांना?
मला मानणार आहे. मी सगळ्यांना आधीपासून सांगितलं की आपल्याला पक्ष, मी नाराज होतो हे जग जाहीर आहे. मुरली मोळांना पण मी 4 वेळा सांगितलं होतं मी नाराज होतो, पण मी सांगितलं होतं पक्षाने तिकीट दिले आपण. मी 19ला पण तिकीट मागितलं होतं गिरीश बापटांच्या वेळेस, पक्ष दिलं, माझ्या लोकांनी काम केलं. ह्या वेळेस पण तिकीट मागितलं होतं, नाही दिलं. प्रत्येकाने माझ्या काम केले. कोणी एक माणसाने मला सांगायचं की माझ्या ह्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही किंवा ह्या नगरसेवकांनी काम केलं नाही किंवा मला मानणारे ह्या माझ्या मित्रांनी काम केलं नाही. प्रत्येकाने काम केलं आणि त्याचा रिझल्ट दिसलाय की संपूर्ण अपयश येऊन सुद्धा महाराष्ट्राचे 9 खासदार आमदार आले, खासदार, त्यातलं पुण्यातलं एक खासदार आलाय. आणि माझं नेटवर्क सगळ्यांना माहिती आहे. मी नाराजी दाखवली असती मनापासून तर चिन्ह आज वेगळं असतं, परंतु मला पक्षाची, मी देवेंद्र फडणवीसांना पहिल्यापासून सांगत आलो की साहेब मी दोस्तीमध्ये कधी गद्दारी करणार नाही, तुमची माझी दोस्ती आहे, तुम्ही दिल्या उमेदवार मी नाराज आहे, परंतु मी पक्षाला दगा फटका होईल असं वागणार नाही.
तिकीट न भेटल्याचं शल्य मनात आहेच.
ते तर कायमच राहील.
पण ह्याचा अर्थ पक्षाशी गद्दारी किंवा देवेंद्र फडणवीस मैत्रीला डाग लागेल, कलंक लागेल असं मी कधी वागणार नाही.
पक्षाने वरिष्ठ सभागृहामध्ये तुमचा विचार केला पाहिजे असं वाटतं का?
आता पक्षाने काय विचार करावा माझ्या बाबतीत त्याच्या पलीकडे गेलेलो आहे आता मी. त्यामुळे मी पक्षावर नाराज व्हायचं पण बंद केलं. आता पक्ष जे आदेश देईल ते काम करेल. मला पक्षाने उपाध्यक्षपद आत्ता दिलं, कधी निवडणुकीच्या काळात 4 दिवस आधी. मी काम करतोय पक्षाचं. उद्या पक्षाने मला काही दिलं नाही तरी मी पक्षाचं काम करणार. माझे पक्षाशी निष्ठा आणि देवेंद्र फडणवीसची मैत्री याच्या बाहेर मी जाणार नाही, हे सगळं जग जाहीर आहे. त्यामुळं मुरलीला पण माहिती होतं की बाबा नाही, नाना आपल्याशी गद्दारी करणार नाही. नाराजी आहे हे भाग ठीक आहे, गद्दारी करणार नाही, पक्षाशी गद्दारी करणार नाही, देवेंद्र फडणवीसांना कलंक लागेल असं कधी वागणार नाही, सगळ्या जगाला माहिती होतं.
अण्णांचा फोन आला होता thank you म्हणून, thank you म्हणण्यासाठी?
नाही, मी मेसेज केला तर त्यांचं ओके म्हणून, म्हणजे thanks म्हणून थंब आला होता त्यांचं, आलाय म्हणजे आमच्यात काहीच वाद नाही आहे. त्यामुळं मला असं काही कोणी म्हणत असेल तर त्यांनी फक्त सिद्ध करून दाखवायचे की संजय काकडे इथं कमी पडला. आणि ही काही महानगरपालिका निवडणूक आहे गल्लीबोळात फिरायची. ही निवडणूक कुठली होती की पर्सननं जागा करायची. महानगरपालिका निवडणूक आल्या आम्ही सगळ्या गल्लीबोळात फिरू. लोकसभा मुरली जेवढा फिरला तेवढा मी फिरलो लोकसभेत पण, त्याच्यात सुद्धा लोकसभेमध्ये कुणी गल्लीबोळात फिरत नाही. कॉर्पोरेशनच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला येणाऱ्या कॉर्पोरेशन निवडणुकीत मी गल्लीबोळा दिसेल तुम्हाला. हे जितकं मला जितकं शक्य तितकं मी काम केलं पक्षाचं, हे जग जाहीर आहे. कुणाचं मला सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, पत्रकारांच्या किंवा कुठल्या नगरसेवकाच्या, आमदाराच्या किंवा मुरलीच्या पण सर्टिफिकेटची गरज नाही मला. माझ्या नेत्याला देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे किंवा माझ्या मित्राला म्हणायला हरकत नाही, नेता नंतर झालं आमचं. तर बावनकुळेला माहिती आहे मी काम केलंय, चंद्रकांत दादांना माहिती आहे मी कुठल्याही प्रकारचा विरोध केला नाही. तेवढं माझ्यासाठी खूप आहे ना. मला कोणी येऊन म्हणलं पाहिजे अरे तू काम केलं, मला गरज नाही या गोष्टीची. मी नसतं काम केलं तर निकाल काय आला असं तुम्हालाही माहिती आहे, मी सांगायची गरज नाहीये.
नाना thank you, तुम्ही रोखठोक प्रश्नाला दिलखुलासपणे उत्तर दिलंय. या लाईव्ह मध्ये आपण थांबतोय. नानांनी सर्व महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये आमच्या ज्या अपेक्षित जागा येतील असं आम्हाला वाटलं होतं, मात्र तितकं आम्हाला यश मिळालं नाही. मात्र हा एक इतिहास रचला गेला. पंडित जवाहरलाल नेहरू नंतर हे तिसऱ्यांदा शपथ घेणारे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील आणि हेही काही कमी नाही असं त्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं. शिवाय महाराष्ट्रामध्ये जागा का कमी आल्या यावर त्यांनी रोखठोक आपलं मत व्यक्त केलेलं आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.